हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? तर आज मी सकाळी सकाळीच व्हिडिओ शूट करायला घेतला आहे. बघा, सकाळचे 7:15 वाजलेत. का तर आज माझ्याकडे एक कस्टमर येणार आहेत, त्यांचं मला साडी ड्रेपिंग आणि Make-up करून द्यायचे. तर असं वाटलं तुमच्याशी तो व्हिडिओ शेअर करावा. तर बघा, सकाळी सकाळी किती छान वाटतंय इकडे. सगळ्या पक्ष्यांचा आवाज येतो, मोराचे सुद्धा आवाज येतात, चिमण्या कावळं ओरडतात. खूप फ्रेश वातावरण आहे. सकाळी सकाळी लवकर उठलं ना किती छान वाटतं ना. तर त्या येतीलच आता आणि त्या आल्यानंतर मग मी त्यांचं साडी म्हणजे साडी नेसूनच येणार आहेत त्या. आणि त्यांचा Make-up म्हणजे बेसिक Make-up आहे आणि त्यांना Hairstyle करायचे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि नंतर मला सांगा कमेंट करून व्हिडिओ कसा वाटला.
तर त्या येईपर्यंत मी माझं सगळं मेकअपचं साहित्य काढून ठेवलं होतं. त्यांना खूप अर्जंटमध्ये Make-up करून पाहिजे होता, कारण त्यांच्या घरी पूजा होती वास्तुशांतीची आणि त्यांनी मला फोन करून सांगितलं होतं की आले की पटकन मला करून पाहिजे. तर म्हटलं ठीक आहे, या तुम्ही.
तर या आपल्याकडे आलेल्या आहेत आणि आता मी यांच्यावरती Make-up करणार आहे. बघा, यांनी किती छान सुंदर अशी साडी घातली, नऊवारी साडी आहे ही. आणि याच्यावरती आपण Make-up आणि Hairstyle करूया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला.
तर त्यांची साडी होती नऊवारी साडी आणि त्याच्यावरती त्यांना आंबाडा पाहिजे होता, का तर त्यांना ते दिवसभर Hairstyle ठेवायची होती आणि आंबाडा त्यांना छान वाटला असता, कारण त्यांना गजरे घालायचे होते. म्हणून मग त्यांचं मी पुढून साईड पार्टिशन केलं आणि त्यांना थोडंसं वरती पफिंग पाहिजे होतं, कारण गोलफेस होता त्यांचा आणि ते त्यांना छान वाटलं असतं, म्हणून मग मी पार्टिशन केलं आणि वरती त्यांचा पफ काढला आणि मग त्याला भरपूर पिनअप केलं आणि मग Hairstyle माझी चालूच होती. आणि मग मी असं विचार केला की त्यांना पफ घालून खाली त्यांचा आंबाडा बांधता येईल, कारण ते त्यांना छान वाटेल.
आणि या माझ्याकडे रात्री हेअरकटसाठी आल्या होत्या आणि त्यांना हेअरकट खूप आवडला. माझ्याशी खूप छान प्रकारे बोलल्या त्या. त्यांच्या घरी आज वास्तुशांतीची पूजा होती. खरं तर ना या जाऊ शकल्या असत्या पार्लरमध्ये एखाद्या, पण त्यांना माझा स्वभाव खूप आवडला आणि मी जे करते ते माझ्या मुलाला बघत बघत मी जे घरी करते ते त्यांना खूप आवडलं. त्यांनी मला खूप हे केलं की नाही असं, म्हणजे खूप छान असं या प्रकारे त्यांनी मला सपोर्ट केला थोडक्यात म्हणता येईल. आणि त्या काउन्सिलर तर आहेतच, पण त्या IT कंपनीमध्ये जॉब पण करतात. तर Hairstyle करून झाली होती आणि त्यांना मेकअप एकदम सिम्पल मेकअप पाहिजे होता त्यांना, एकदम असा म्हणजे एकदम डार्क मेकअप नाही पाहिजे होता. त्या बोलल्या होत्या की मला एकदम सिम्पल मेकअप करून दे, कारण त्यांच्या स्किन एकदम असं म्हणजे त्या बोलल्या की त्यांना सवय नाही आहे मेकअपची, म्हणून मी त्यांना एकदम लाईटली मेकअप करून दिला. फाउंडेशन म्हणजे अगोदर कन्सील, म्हणजे अगोदर मी म्हणजे मेकअप करण्याच्या अगोदर मी मॉइश्चरायझर तर लावतेच, पण त्याच्यानंतर फाउंडेशन लावल्यानंतर मी त्याच्यावरती कॉम्पॅक्टची पावडर लावली, नॉर्मल एक लिपस्टिक लावली, आयलायनर लावलं, थोडंसं आयब्रोला सेप दिला. आणि मग त्यांना जी टिकली हवी होती ती खूपच छोटी लावायची म्हणत होत्या. मग मी त्यांना सजेशन केलं की तुम्ही तुमच्या फेसला सूट होईल अशी मोठीशी टिकली लावा. आणि मग त्याच्यानंतर मग त्याच्यानंतर त्यांना थोडंसं खाली काजळ पणही लावलं.
कमी वेळामध्ये त्यांनी मला खूप पटपट छान आणि एकदम प्रिपेअर मेकअप करून दिलेला आहे. माझं Hairstyle असेल, परत माझा पूर्ण नऊवारीचा लुक असेल आणि माझा थोडा जो काही लाईट मेकअप आहे तो केला आहे. नक्की फॉलो करा, कमेंट करा. Thank you.